श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, का भरावी आणि कोणी भरावी आणि वर्षातून किती वेळेस भरावी, भरलेल्या ओटीचं काय करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची तसंच घरात जे घट बसवतो, कलश स्थापना करतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी. देवीला देण्यासाठी सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत एका ताटामध्ये. संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा किंवा वेणी, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. ओटी भरण्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत. नवरात्रीमध्ये अष्टमीला, नवमीला किंवा मंगल प्रसंगी कुठल्याही कोणत्याही दिवशी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानांचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असे म्हणतात. यानंतर नारळाला हळदी कुंकू लावून सगळ्या वस्तूंवर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. नऊवारी साडी नसेल तर देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असे रंग निवडू शकतात. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. यथाशक्ती अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक दक्षिणा ठेवायची आहे. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे किंवा बसा बसून राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी.
ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. जर तुम्ही मंदिरात देवीला साडी अर्पण करत असाल तर ती अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच जेव्हा आपण घरच्या देवीचे अर्पण केलेली साडी आपण परिधान करू शकतो किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकतात. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. वर्षामध्ये दोन नवरात्री येतात, एक म्हणजे चैत्र नवरात्री, दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. तर अशा प्रकारे वर्षातून दोन नवरात्री येतात. नवरात्रीमध्ये नऊ दिवस येत असतात. या नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका वारी आपण देवीची ओटी भरू शकतात.
तर ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.